नमस्कार. सत्या जेव्हा स्पर्धा जिंकून घरी येतो तेव्हा खूपच आनंद सर्वांना झालेला असतो. तेव्हा सुधाकरराव बोलतात, सत्या आता तू एक गोष्ट करून दाखवलीस, खरंच मला या गोष्टीचा खूप आनंद आहे. सत्या, आता तू जे काही केलंयस ना त्यामुळे तू माझ्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलंस आणि खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा खूप आनंद आहे. तेव्हा मात्र सत्या खूपच खुश असतो. त्यावेळेला लगेच आजी बोलते, मला तर माहितीच होतं माझा मुलगा जिंकणार, माझा नातू आहेच तसा. खरं सांगायचं तर माझा नातू अशी हार मानूच शकत नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, बस झालं, किती ते कौतुक करायचं, साधी स्पर्धा तर जिंकलाय, तेही 2 लाख रुपये. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब तुमच्यासाठी 2 लाख रुपये क्षुल्लक रक्कम असेल, पण आमच्यासाठी नाही. खरं सांगायचं तर आम्ही बघितलंय त्यांना खरोखर कष्ट करताना, त्यांनी किती कष्ट घेतले तुम्हाला नाही कळणार बाईसाहेब, आणि तुम्ही त्या गोष्टीचा विचारसुद्धा करू शकत नाही. आता तर मला एक गोष्ट कळून चुकली बाईसाहेब, एक नंबरच्या खोटारडे आहात तुम्ही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा मीरा अगं शांत हो, या बाईच्या तोंडाशी लागण्यात काहीच अर्थ नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, अशी कशी शांत होऊ मी? खरं सांगायचं बाबा, यांना यांच्या कष्टाबद्दल काहीच वाटत नाही, साधं अभिनंदन सुद्धा केलं नाही, माझं काहीच म्हणणं नाही, पण आता सुद्धा या कशा बोलतायत ते बघा ना. आणि मला याच गोष्टीचा खूप त्रास होतोय बाईसाहेब. खरं सांगायचं तर तुम्हाला आमच्या आनंदात जर का सहभागी व्हायचं नसेल तर प्लीज आम्हाला दुःख तरी देऊ नका, त्या आनंदावरती पाणी तरी फिरवू नका प्लीज. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला? हे बघ, तुझ्या नवऱ्याने चॅलेंज जिंकलं म्हणजे सगळं काही झालं असं होत नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही चॅलेंज दिलं होतं ना दसऱ्यापर्यंत माझ्या गळ्यामध्ये त्यांनी मंगळसूत्र घालावं म्हणून, ते चॅलेंज त्यांनी पूर्ण केलं, आम्ही तुमच्या पैशावर नाहीच आहोत. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, निरूपा आज तुला एका पेपरवरती सह्या करायच्या आहेत. तेव्हा लगेच निरूपा बोलते, कोणत्या? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तुला फक्त सह्या करायच्या आहेत, तू सह्या करणार आहेस की नाही बोल. तेव्हा नाईलाज असतो निरूपा बोलते, पण कोणत्या पेपरवरती सह्या करायच्या आहेत त्या मला सांगा. तेव्हा मात्र लगेच सुधाकरराव बोलतात, सांगतो ना, या घराच्या पेपर्सवरती. निरूपा हे घर माझ्यासुद्धा नावावरती आहे, तू विसरू नकोस. आणि आज तुझा नवरा म्हणून तुला सांगतोय, तुला या पेपरवरती सह्या करायच्या आहेत.
तेव्हा निरूपा बोलते, मी असं काही करणार नाही. या घरावरती जेवढा माझा अधिकार आहे तेवढाच तुमचा आहे. मी कधी नाकारला? पण त्यासाठी तुम्ही जर का माझ्याकडून सह्या घेणार असाल तर मी मात्र शांत बसणार नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तू जर का या पेपरवरती सह्या केल्या नाहीस तर मग मी, पंकज, देविका आम्ही सगळेजण हे घर सोडू. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मी हे घर सोडणार नाही म्हणजे नाही. आणि खरं सांगायचं तर मी हे घर सोडूच शकत नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, बस झालं, आता मला हा विषय ताणायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. बाबा काय चाललंय तुमचं? तुम्ही असं कसं काय वागू शकता? तुम्ही मम्माकडून असं काहीही अगदी दरडावून घेऊ शकत नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, तुला विचारलं मी नाही ना? तुला काहीच विचारलं नाही तर तू गप्प बस आणि तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. हा आमच्या नवरा बायकोंमधला प्रश्न आहे, तू का मध्ये मध्ये बोलतोयस? तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला शेवटी सुधाकरराव बोलतात, पुरे, आता हा विषयच संपवा. मला या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही आहे. निरूपा, तुला या पेपरवरती सह्या कराव्याच लागतील. ही काळ्या दगडावरची रेष आहे. जर का तू या पेपरवरती सह्या केल्या नाहीस तर निरूपा मी काय करेन ना ते तुला माहिती नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, अहो काय चाललंय तुमचं? असं का करताय तुम्ही? शेवटी नाईलाज असतो, निरूपाने त्या पेपरवरती सह्या केलेल्या असतात. त्याच वेळेला सुधाकरराव सत्या आणि मीराला बोलतात, सत्या मीरा, हे घर मी आणि निरूपाने तुमच्या नावावरती केलंय. तेव्हा निरूपा बोलते, ही फसवणूक आहे, तुम्ही माझी फसवणूक केली. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, तू नाही फसवणूक केली होतीस? ते दागिने मी सुद्धा माझ्या सुनेसाठी बनवले होते, पण तरीसुद्धा तू त्या दागिन्यावरती हक्क दाखवलास आणि ते दागिने सगळे तुझ्याजवळ घेऊन ठेवलेस. म्हणूनच आता मुद्दामून मी हे सर्व केलं. मुद्दामून मी पेपरवरती सह्या करून घेतल्या जेणेकरून उद्या मीरा आणि सत्याला तू या घरातून बाहेर काढू शकणार नाहीस. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, पण हे चुकीचं आहे, तुम्ही असं कसं काय वागू शकता? पप्पा, हे घर आमचं सुद्धा आहे, आमचं सुद्धा याच्यामध्ये वाटणी आहे, तुम्ही असं कसं काय केलं? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, काय ना पंकज, मी जेवढा मीरा आणि सत्याला ओळखतो ना तेवढंच तुम्हाला ओळखतो. तुम्ही किती लालची आहात, निर्लज्ज आहात, दुसऱ्यांच्या गोष्टींवरती डोळा ठेवून आहात, मला सगळं काही माहिती आहे. म्हणूनच पंकज मी तुला सांगतोय, तू उगाच या गोष्टीमध्ये पडू नकोस, तू स्वतःचं बघ, कारण पंकज काही गोष्टी तुला कळतच नाही आहेत. तेव्हा पंकज खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, तुम्ही काय बोलताय कळतंय का? तुम्ही माझा अपमान करताय. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मी अपमान करत नाही, मी फॅक्ट सांगतोय तुला.
तू कसा आहेस ना ते मला चांगलं माहिती आहे आणि म्हणूनच कदाचित मी या गोष्टीचा निर्णय घेतलाय. तुला वाईट वाटत असेल तर वाईट वाटू देत, मला काही फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, मला आता तुझ्याशी वाद घालायचा नाही आहे. आणि प्लीज काहीही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर मीरा आणि सत्याला त्यांची योग्य ती जागा द्यायची होती आणि म्हणूनच हे घर मी त्यांच्या नावावरती केलं. तेव्हा मीरा आणि सत्या खूपच खुश असतात, त्यांना खूपच आनंद झालेला असतो. ते दोघंही बोलतात, आता बस झालं, आम्हाला या घराची गरज नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा सत्या असं करू नका, नशिबाने तुम्हाला हे घर मिळालंय. खरं सांगायचं तर ही निरूपा एक नंबरची किती खोटारडी बाई आहे, तुम्हाला चांगलं माहिती आहे, तरीसुद्धा जर का तुम्हाला हिला पाठीशी घालायचं असेल तर तुमची इच्छा, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, असं वागू नका प्लीज. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, तुम्ही माझा विश्वासघात केलात आणि आता तुम्ही जो माझा विश्वासघात केलायत ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि याची शिक्षा तर तुम्हाला मिळणारच. तेव्हा मात्र सुधाकररावांना खूपच राग आलेला असतो. तेव्हा ते निरूपाला बोलतात, निरूपा तुझ्या तोंडाचा पट्टा बंद कर, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा ह्या घरात तू आता नोकर आहेस आणि तू तसंच राहायचं आश्रितासारखं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुधाकर रावांनी खेळलेली चाल योग्य होती का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.